सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून मोफत वर्गणीदार होऊ शकता. घंटा या चिन्हावर क्लिक करून वेळोवेळी नवीन आलेले व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण एका विषयावर बोलणार आहोत. तर तो विषय असा आहे की आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केला होता, तर त्याच्यामध्ये सांगितलं होतं की 65% सबसिडी आहे आणि 35% शेतकऱ्याला भरायचा आहे, किंवा शेतकरी जो असेल तर शेतकरी तो कोणतं नाही कोणतं काम करत असतो, मग त्याच्यामध्ये गवंडी काम करत असेल, वीटभट्टीचं काम करत असेल, बांधकामावर जात असेल, तर अशा प्रकारचा जो व्हिडिओ तयार केलेला होता, तर त्या व्हिडिओविषयी स्पष्ट करण्याचा प्रयत्न करणार आहे मी आता. कारण खूप शेतकऱ्यांचे कमेंट्स वगैरे आलेले आहेत त्या व्हिडिओच्या बाबतीत. तर त्याच्यामध्ये एक चूक झाली होती, तर ते म्हणजे भारतीय मजदूर संघ यांचं त्याच्यामध्ये नाव टाकलेलं होतं, परंतु भारतीय मजदूर संघ नसून तिथे भारतीय कम्युनिस्ट पक्ष म्हणजे लाल बावटा जो म्हणतो, तर त्यांच्या कार्यालयात तुम्हाला ह्या स्कीमविषयी माहिती मिळू शकते. तर लाल बावटाच्या कार्यालयामध्ये तुम्ही आवश्यक भेट द्या आणि तिथं अशा प्रकारची तुम्हाला माहिती चांगल्या पद्धतीने मिळेल. तर याच्यामध्ये जर तुम्हाला समाजसेवा म्हणून जर काही जे कामगार असतील, मजूर असतील, तर त्यांच्यासाठी तो सुद्धा तुम्ही प्रयत्न करू शकता. अन्यथा जर तुमच्यासाठी वैयक्तिक जर करायचं जर असेल तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारचं लोन करू शकता. किंवा हा जो 10 लाखाचं जे सांगितलेलं आहे तुम्हाला, तर ते एकदम पण मिळू शकेल आणि टप्प्याटप्प्यानं पण मिळू शकेल. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्हाला घर बांधण्यासाठी पैसा मिळतो, त्यानंतर संडास बांधण्यासाठी, अवजारे घेण्यासाठी, दुरुस्ती करण्यासाठी आणि तुमच्या गरजा ज्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी पैसे मिळत असतात. ते तुम्हाला टप्प्यानं म्हणजे तुम्हाला काही गोष्टीसाठी 5 लाख मिळतील, काहीला 2 लाख मिळतील, काहीला 3 लाख मिळतील, असे हे टप्प्याटप्प्यानं पैसे मिळत असतात. तुमच्या गरजा काय आहेत त्याच्यावरती अवलंबून असतं. तर त्यासाठी तुम्हाला कागदपत्र ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. तर CPI communist पक्षामध्ये त्याला जे लाल बावटा म्हटलेलं आहे, तर त्या ऑफिसमध्ये तुम्ही भेट द्या आणि त्यांच्याशी विचार विनिमय करा आणि त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता. आपल्या चॅनलवर फक्त आपण लोकांपर्यंत काही ज्या स्कीम आहेत त्या पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर काही लोक ह्या गोष्टींना खोटं समजतात आणि काही लोकांचा आपल्या चॅनलवर पूर्णपणे विश्वास आहे, तर ते ह्या गोष्टीला दिशानिर्देश मानून त्यांनी काही जे प्रयत्न केलेले असतील बऱ्याच लोकांनी, तर त्यांना भरपूर फायदा झालेला आहे. परंतु काही थोडक्या प्रयत्नानंतर ज्यावेळी अयशस्वी होतात लोक, तर त्यावेळी त्याचं जे खापर आहे ते दुसऱ्यावर फोडण्याचा प्रयत्न केला जातो किंवा अशा ज्या गोष्टी आहेत त्या होतात. तर या गोष्टीसुद्धा कडे सुद्धा मी काही गांभीर्याने घेत नाही, परंतु तुम्ही जे ज्यांना करायचं आहे किंवा ज्यांना त्या गोष्टीचा पाठलाग करायचा आहे, फॉलो करायचा आहे, तर त्यांनी आवश्यक फॉलो करा आणि या ज्या चुका मी सांगितल्या ते दुरुस्त करून घ्या. आणि तुम्हाला फक्त दिशा दाखवण्याचं मी काम करतो आहे, तुम्ही पुढचं तुम्हाला सगळं करायला लागणार आहे, कारण स्वतः सगळं केल्याशिवाय कुठली गोष्ट होणार नाही. पण प्रत्येक गोष्टीला काही मलासुद्धा मर्यादा असतात, त्या मर्यादामुळे मला जेवढं माझ्याकडलं ज्ञान आहे तेवढं देण्याचा मी खूप कसोशीने प्रयत्न करत असतो. सर्व विषयावर माहिती गोळा करावी लागते आणि त्याची माहिती तुम्हाला च्यापर्यंत पोचवावी लागते. तर यातून काही चुका होत असेल तर सर्वांचा मी क्षमा मागतो, परंतु शेतकऱ्यांसाठी माझं हे छोटेसे प्रयत्न आहेत ते मी चालू ठेवावं आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी सातत्याने प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुम्ही या गोष्टी सगळ्या सर्व समजून घ्या आणि आपल्या चॅनलचे वाढीसाठी, ग्रोथसाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर मी सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला समजलेल्याच असतील आणि त्या व्हिडिओमध्ये मी एक नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. त्यांचा नंबर मी ह्याच्यामध्ये पण टाकणार आहे, तर त्यांना कॉल करून तुम्ही तशा पद्धतीने माहिती घेऊ शकता. तुम्हाला फॉर्म कुठे भरायचा आहे किंवा फॉर्म कसा असतो, त्याला काय काय गोष्टी लागतात, त्या सर्व गोष्टी मी व्हिडिओमध्ये पण सांगितलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून सुद्धा तुम्हाला मिळतील. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद.